केसरकरांनी 2 दिवसापूर्वीच वक्तव्य केलं होतं की तिकडे दोन परब असले पण माझी त्रिमूर्ती तीन परब आहेत आणि तीन परब हे नक्कीच पाडाव करतील. आज याची देहा याची डोळा त्याची आपण प्रचिती घेतलेली आहे. संजूभाई, खऱ्या अर्थाने परब विरुद्ध परब सुद्धा अशी एक लढत इथे पाहावयास मिळाली. ते आपलेच होते, परके नव्हते, पण राजकारणात एव्हरीथिंग is fair. काय सांगा?
निश्चितपणे लढत होती. आम्ही तिन्ही परबाने एकत्रितपणे काम केलं. तिन्ही जरी परब असलो तर आम्ही महायुतीचे तिघे जण कार्यकर्ते होतो. महायुतीच्या जनतेमुळे, महायुतीच्या कार्यकर्त्यांमुळे दीपकभाईंचा विजय झालेला आहे. आणि ती परब हे असेच तुम्हाला काय दिसतील, असाच भविष्यात आम्ही असेच.
एक युवा परब सूरज, अर्थात सूरजचे बाबा हे सुद्धा कट्टर केसरकर समर्थक होते आणि तीच वारसा किंवा तोच वारसा घेऊन सूरज सुद्धा खांद्याला खांदा लावून आज युवकांना काम करत होता. सूरज, हा वेगळा अनुभव तुला पाहावयास मिळाला. केसरकर निवडून येतील पण मताधिक्य एवढं मिळेल याची शाश्वती नव्हती. तुम्ही तिन्ही परबांनी कंबर कसली, आज रिझल्ट दिसतोय, काय सांगा?
शाश्वती 100% होती. पहिल्या दिवसापासून आम्ही सांगितलेलं 40,000 ते 50,000 लीड साहेब घेणार, कारण विकास एवढा केलाय, तो घराघरात पोहोचलाय. जरी यांच्यासारखा इंस्टाग्रामवर दाखवला नाही तरी प्रत्येकाला माहित होतं की विकास कोण केलाय. एवढ्या योजना, एवढं सगळ्यांना लाभ साहेबांनी दिलेला, आम्हाला 100% गॅरंटी होती. आणि आज जनतेने दाखवून दिलं की जो माणूस काम करतो त्यालाच आम्ही निवडून देणार.
विद्याधर, खऱ्या अर्थाने तिन्ही दिसली. या ठिकाणी युक्तीने प्रचार केला गेला. संजूभाईंनी पूर्ण अगदी गडोपाडी, अगदी दोडामार्ग पासून, वेंगुर्लापासून पुरं पिंजून काढलं. पडी होती, मजबूत काम करत होती. काय सांगणार?
निश्चितप्रमाणे संजू बरोबर माझा काय पहिला प्रवास नाही. संजू आता शिंदे सेनेत म्हणजे शिवसेना झाल्यानंतर आमची जोडी नाही तर अगोदर आम्ही दोघं एकत्रच काम केलं, त्याच्यामुळे कॉर्डिनेशन करायला काय प्रॉब्लेम आला नाही. आमची तिघांची जोडी एकदम म्हणजे जशी आता तीन बरोबर एकत्र जुळवाजुळव करण्याचं काम मी बऱ्यापैकी चांगलं करतो, कॉर्डिनेशन करायचं, त्याच्यामुळे ते मला जमतं. त्याच्यामुळे मला इलेक्शन बाकी इतर गोष्टी ज्या काय होत्या प्रक्रिया राबवायला आम्हाला काय अडचण.
नक्कीच तीन परबांची जादू होती आणि ह्या तीन परबांपुढे दोन परब आज खऱ्या अर्थाने नेस्तनाबूत झालेत हेच सिद्ध होतंय.